नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहत आहात Sunil News. नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीमध्ये माझ्या आयुष्यातील पार पडलेली निवडणुकीमध्ये मी पहिल्यांदाच pankaja mundeला धोका दिला आहे, अशी चर्चा जिल्हाप्रमुख kundlikkhande यांची कथित ऑडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे आणि त्याचाच रोष काढत जालना रोड समोरील त्यांचे ऑफिस फोडण्यात आलं आहे आणि त्यांचा हा व्हिडिओ सध्या आपल्याकडे आहे. बघू शकता कशा प्रकारे ते ऑफिस फोडत आहेत. बघा तुम्ही हा व्हिडिओ.
पळून जाणार आहे.
ए जाळी हलू नको, जाळी नको हलू. मी आता जाळी नको हलू.
हे झूम कर ना.
एवढं झूम.
नुसता फोन का नावाला. हे जाई नको हलू आहे.
हिरोईन बाहेर झाला माहिती का?
धनु भाऊ तुम्हाला
मला
हे खाली कर रे जाऊन.
आले ना.
अरे होत आहे ना हे बंद.
तिथे थांब.